31st पार्टीसाठी जर तुम्हाला 30 ते 40 लोकांमध्ये सेलिब्रेशन करायचं असेल तर त्यासाठी वरील जे I button दाखवलेले आहे या व्हिडिओच्या वरती, त्या आय बटनमध्ये मी ती रेसिपी शेअर केलेली आहे. आणि अगदी घरातले घरात जर तुम्हाला अगदी 4 ते 5 लोकांमध्ये जर तुम्हाला ही 31st party celebrate करायची असेल तर त्यासाठी आजची आपण ही रेसिपी केलेली आहे. अगदी झणझणीत ही चिकन ग्रेव्ही चिकन मसाला या ठिकाणी आज आपला बनवून तयार झालेला आहे. नेहमीपेक्षा थोडीशी वेगळी पद्धत यूज केलेली आहे, परंतु तयार झालेला हा चिकन मसाला अगदी अप्रतिम असा झालेला आहे. तसेच येणाऱ्या नवीन वर्षामध्ये आपल्या स्वयंपाकाची चव वाढवणारे असे काही प्रोडक्ट जे आहे ते आपण सेल करणार आहोत, ते तुम्हाला माझ्या चॅनलवर घेता येणार आहे. ते कोणते असणार आहे हे मी या व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, त्यामुळे रेसिपी कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्कीच पहा. आणि नवीन वर्षामध्ये अशाच सर्व रेसिपीज पाहण्यासाठी वरील व्हिडिओप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, कारण 2024मध्ये काही रेसिपी आपल्या थोड्याशा उशिरा गेलेल्या आहेत. रेसिपीला एकही दिवस आपण सुट्टी घेतलेली नाही, परंतु रेसिपी मात्र वेळेपेक्षा थोड्याशा उशिरा गेलेल्या आहेत. परंतु नवीन वर्ष स्पेशल आपण एक संकल्प करणार आहोत, तो म्हणजे प्रत्येक रेसिपी प्रत्येक दिवशी ही अगदी 12 वाजता दुपारी टाईमवरच आपण अपलोड करणार आहोत. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. 31st पार्टीसाठी आपण ही चिकन ग्रेव्ही केलेली आहे. अर्धा किलो प्रमाणामध्ये हे चिकन घेतलेलं आहे. त्यासाठी मसाला करूया. यामध्ये धने घेतलेले आहे, त्यानंतर या ठिकाणी अद्रक घेतलेलं आहे, त्यानंतर यामध्ये आपण कोथिंबीरीच्या ज्या काड्या आहेत ना त्या काड्या या ठिकाणी यूज करणार आहोत. त्यानंतर लसूण थोडासा जास्त क्वांटिटीमध्ये घ्यायचा. त्यानंतर या ठिकाणी डेसिकेटेड कोकोनट घेतलेलं आहे. आता तुमच्याकडे जर डेसिकेटेड कोकोनट नसेल तर तुम्ही खोबरं स्लाइस करून घेतलं तरीही चालणार. त्यानंतर या ठिकाणी तेल टाकायचं आणि छान असा हा मसाला आपल्याला या ठिकाणी भाजून घ्यायचा आहे. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे छान अशी लाल रंग यावा या ग्रेव्हीला, यासाठी जर तुमच्याकडे लाल मिर्च पावडर नसेल, काश्मीरी लाल मिर्च पावडर नसेल तर त्या ठिकाणी तुम्ही सगट बेडगी मिरची देखील यामध्ये यूज करू शकता, किंवा तुम्ही काश्मीरी लाल मिर्च पावडरचा वापर केला तरीही ग्रेव्हीला छान असा रेस्टॉरंटसारखा रंग येतो. त्याचबरोबर आपण हा मसाला अगदी मंद गॅसवर व्यवस्थित असा हा भाजून घेतलेला आहे. हे पहा, अगदी छान असा आपण हा मसाला या ठिकाणी भाजून तयार करणार आहोत. अगदी छान असा हा मसाला या ठिकाणी भाजून तयार झालेला आहे. आता आपण तो मिक्सरला दळून देखील घेतलेला आहे. त्यानंतर पातेल्यामध्ये तेल टाकायचं. आता तेल थोडंसं जास्त क्वांटिटीमध्ये टाकायचं, कारण आपण मिठाचं सूप वगैरे न करता एकाच वेळेस सर्व आपण ही प्रोसेस करत आहोत. त्यासाठी तेल थोडंसं जास्त टाकलेलं आहे. त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा छान असं परतवून घेतला. जिरं छान असं परतवून घेतल्यानंतर जे मिक्सरमध्ये आपण वाटण करून घेतलेलं होतं ते वाटण यामध्ये टाकलेलं आहे. आता या ठिकाणी तुम्हाला जर आपण ही साधारणतः 3 लोकांना पुरेल या प्रमाणामध्ये ही भाजी बनवत आहोत, परंतु तुम्हाला 4 ते 5 लोकांसाठी बनवायची असेल तर या ठिकाणी तुम्हाला सर्व साहित्याचं प्रमाण त्यानुसार वाढवत न्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये हळद टाकायची. साधारणतः 1 चमचा एवढी हळद टाकलेली आहे.
त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर देखील यामध्ये आपण टाकलेली आहे. सर्व जिन्नस आपण व्यवस्थित अशा तेलामध्ये परतवून घेतलेला आहे. गॅसचा फ्लेम हा मध्यमच ठेवायचा. त्यानंतर या ठिकाणी आपण धना पावडर टाकलेली आहे. साधारणतः 1 चमचा एवढी धना पावडर या ठिकाणी यूज केलेली आहे. अगदी व्यवस्थित असा हा मसाला आपण या ठिकाणी परतवून घेतलेला आहे. तसेच आपण नवीन वर्ष स्पेशल पावभाजी पार्टीची रेसिपी असेल किंवा चमचमीत थाळीची रेसिपी देखील मी कालच्या आणि परवाच्या भागामध्ये यूट्यूबवर शेअर केली आहे, ती देखील नक्कीच पहा. हे पहा, अगदी छान असा 4 ते 5 मिनिटांमध्ये हा मसाला या ठिकाणी परतवून तयार झालेला आहे. त्यानंतर आपण जे ग्रेव्हीचं वाटण करून घेतलेलं आहे ते वाटण यामध्ये टाकायचं. अगदी व्यवस्थित असं 2 ते 3 मिनटं आपण हे वाटण परतवून घेतलेलं आहे. तर यामध्ये आपण लाल मिर्च पावडर टाकणार आहोत. ही जी आहे ना ती काश्मीरी लाल मिर्च पावडर आहे आणि अगदी त्यामुळे ग्रेव्हीला रंग खूप छान असा येणार आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद टाकायची. 1 ते 1.5 चमचा आपण या चिकन मसाला टाकलेला आहे. आता या ठिकाणी गॅस हा कमी करायचा. दुसऱ्या गॅसवर आपण पाणी गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. आता हा मसाला व्यवस्थित असा आपल्याला 1 ते 2 मिनिटासाठी छान असा परतवून घ्यायचा. त्यामध्ये चिकन आपण साधारणतः अर्धा किलो एवढं चिकन घेतलेलं आहे. अगदी 2 ते 3 लोकांसाठीची ही भाजी बनवत आहे. तुम्हाला जर जास्त क्वांटिटीमध्ये बनवायची असेल त्यानुसार तुम्ही हे प्रमाण वाढवू शकता. त्यामध्ये मीठ टाकायचं. साधारणतः 1 चमचा एवढं मीठ टाकलेलं आहे. सर्व मसाल्यामध्ये आपण हे व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. हे पहा, व्यवस्थित असं आपण हे मिक्स करून घेतलेलं आहे. मिरचीला रंग खूप छान आहे, त्यामुळे ग्रेव्हीला रंग देखील छान येणार आहे. त्यामध्ये गरम पाणी टाकायचं. आता या ठिकाणी आपल्याला साधारणतः किती क्वांटिटीमध्ये ही भाजी बनवायची आहे ना त्यानुसार यामध्ये आपल्याला पाण्याचं प्रमाण यूज करायचं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी मी जास्त क्वांटिटीमध्ये नाही बनवता थोड्या क्वांटिटीमध्ये बनवत आहे. त्याचबरोबर थोडीशी कन्सिस्टन्सीमध्ये मी घट्टसर ही भाजी ठेवणार आहे, त्यामुळे मी जास्त पाण्याचा वापर करणार नाही. त्याचबरोबर गरम पाण्याचा वापर करणार आहे आणि मंद गॅसवर ही भाजी मी 45 मिनटं अशीच झाकून ठेवणार आहे, जेणेकरून व्यवस्थित अशी शिजली जाईल यासाठी. आता साधारणतः आपण पातेल्यामध्ये शिजवत आहोत, त्यामुळे 40 ते 45 मिनटं एवढा वेळ हा लागणारच आहे. त्याचबरोबर अधूनमधून आपण त्यावरील झाकण काढून देखील पाहिलेलं होतं. त्यामधील जो स्टॉक होता तो जर तुम्हाला कमी वाटला तर पुन्हा एकदा थोडंसं गरम पाण्याचा तुम्ही या ठिकाणी वापर करू शकता. हे पहा, अगदी छान अशी 45 मिनिटानंतर तुम्ही ही भाजी पाहू शकता. परफेक्ट अशी दाटसर कन्सिस्टन्सीमध्ये आपली ही भाजी या ठिकाणी बनवून तयार झालेली आहे. परफेक्ट अशी दिसत आहे. त्याचबरोबर चिकन देखील छान असं शिजून तयार झालेलं आहे. हे पहा, आता आपण ही भाजी आपली फायनली तयार झालेली आहे. आता या सर्वात शेवटी यावर आपण टाकणार आहोत खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर.
हे पहा, अशा पद्धतीने ही कोथिंबीर देखील आपल्याला यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आणि या ठिकाणी आपला हा चिकन मसाला या ठिकाणी बनवून तयार झालेला आहे. त्याचबरोबर आपण यासोबत चपाती बनवलेली आहे. तुम्हाला जर यासोबत ज्वारी बाजरीची भाकर बनवायची असेल तर ती देखील बनवू शकता. अगदी छान असं चमचमीत हा चिकन मसाला या ठिकाणी बनवून तयार झालेला आहे. गरमागरम हा चिकन मसाला आपण एका ताटामध्ये डिशमध्ये सर्व करत आहोत. कोथिंबीर टाकल्यानंतर अगदी 1 ते 2 मिनिटासाठी आपण झाकण ठेवलेलं होतं, तोपर्यंत चपाती आपण तयार करून घेतलेली आहे. सलाड देखील कट करून झालेला आहे आणि गरमागरम हा मसाला तुम्ही पाहू शकता, परफेक्ट असं दाटसर कन्सिस्टन्सीमध्ये तयार झालेला आहे. त्याचबरोबर थोडीशी ही रात्रीची व्हिडिओ बनवल्यामुळे या ग्रेव्हीचा रंग तुम्हाला पाहिजे तेवढा लालसर दिसत नसेल, परंतु परफेक्ट असा रंगावर आपला हा चिकन मसाला या ठिकाणी बनवून तयार झालेला आहे. रेसिपी करून पहा, कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. त्याचबरोबर रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर येणाऱ्या नवीन वर्षामध्ये देखील सोमवारपासून शनिवारपर्यंत दररोज दुपारी 12 वाजता ॲक्युरेट 12 वाजता येणाऱ्या सर्व रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. आणि या नवीन वर्षामध्ये आपण मसाल्याचे काही प्रोडक्ट असतील किंवा लोणचं असेल, कैरीचं लोणचं, हे देखील आपल्या चॅनलवर आपण त्याचं सेल करणार आहोत आणि ते तुम्हाला प्रोडक्ट माझ्या चॅनलवर खरेदी करता येणार आहे, घेता येणार आहे. मसाल्यामध्ये तुम्हाला कोणता मसाला जास्त प्रमाणामध्ये माझ्या चॅनलवर घेण्यास आवडेल हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. मसाल्याचं नाव नक्कीच सुचवा. त्याचबरोबर कोणता मसाला तयार करण्याचा माझा प्लॅन आहे हे तुम्हाला येणाऱ्या नवीन वर्षामध्ये नक्कीच पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला देखील कोणता मसाला घेण्यासाठी तुम्ही उत्सुक असाल हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही माझी रेसिपी कोणत्या भागातून पाहत आहात हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. त्याचबरोबर येणाऱ्या नवीन वर्षामध्ये देखील आणखीन माझ्या सर्व रेसिपींमध्ये मी कोणते बदल करायला हवे हे देखील मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सुचवा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत नवीन वर्षामध्ये.